सद्गुरू वाचोनी संसारी तारक, नसेची निष्कंटक आन कोणी. इंद्र चंद्र देव ब्रह्मादिकरुणी, संशयाची श्रेणी छेदिती ना. उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती, पुरविती आरती शिष्याचिया. वंचना करती जन दुष्ट नष्ट, मुख्य श्रेष्ठ श्रेष्ठ वंदिताती. ज्ञानदेव म्हणे गुरुचा मी दास, नेने साधनास आन काही. संसार समुद्रातून पलीकडे नेण्यास सद्गुरू वाचून निःसंशय दुसरा कोणी नाही. इंद्र चंद्र ब्रह्मादिदेव हे जीवांच्या ठिकाणी असलेले संशय दूर करू शकत नाहीत. सद्गुरू ही परब्रह्माची मूर्ती आहे असे समजा व तेच शिष्याच्या इच्छा पूर्ण करतात. दुष्ट लोक या गुरु परंपरेची निंदा करतात, परंतु पुराण प्रसिद्ध या थोर थोर व्यक्तींना वंदनच करतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मी गुरूंचा दास आहे, त्यांच्या वाचून मला दुसरे साधन माहीत नाही.